नमस्कार, SakhiCollectionMarathi या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग करते वेळेस कोणती काळजी घ्यायची आणि अशा काही बारीक बारीक गोष्टी आहेत त्या आपल्याला काळजीपूर्वक ब्लाऊज शिवते वेळेस काळजीपूर्वक आपल्याला बघाव्या लागतात, तर त्यावरती मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता आपण काय करूयात, सुरुवात करूयात. मी सगळे पार्ट जोडून घेतलेले आहेत, फक्त बाही जोडायची आणि फिटिंग करायची, तर त्यावरतीच मी हा व्हिडिओ तुम्हाला आज दाखवणार आहे. बघा, आता आपण फिटिंग तर करणार आहोत, त्या अगोदर आपल्याला शोल्डर जोडावं लागते. तर शोल्डर जो जोडण्याच्या पहिले आपल्याला काय करायचं आहे की दोन्ही पार्ट एकसारखे आलेत का ते बघून घ्यायचेत. आता इथं बघा, समोरचे दोन पार्ट आहेत त्यामध्ये एवढा कपडा निघालेला आहे, एकसारखे नाही आहेत. असा थोडाफार कपडा ॲडजस्ट करून आपल्याला कटिंग करून घ्यावा लागतो. तर हाच कटिंग कर नाही जर कटिंग केला तर आपल्याला मग एक पार्ट कमी एक पार्ट जास्त होतो किंवा मग काखेतले दोन्ही भाग मागे पुढे होतात. तर यावरती आपल्याला कशा प्रकारे काळजी घ्यायची ते आज आपण पाहणार आहोत. तर आता हे समोरचे पार्ट आपण कट केलेत. आता मागचा पार्ट आता एकसारखा आलाय का ते बघून घ्यायचा. आता मध्यभागी मी फोल्ड करून घेतले बघा, आणि आता हे साईडची आपल्याला अशी कटिंग करून घ्यायची. आता मागचे दोन्ही पार्ट कमी जास्त आहेत ते बघून कटिंग करून घ्यायची. आता काय करूयात आपण, हे बघा इथं थोडासा कापड निघालेला आहे बघा एक्स्ट्राचं, ते कट करून घेते मी. त्यानंतर आता हे काखेतले भाग दोन्ही एकसारखे आलेत का दोन्ही भागाचे बघून घ्यायचे. आता इथं दोन्ही भाग एकसारखे आहेत. आता समोरचा भाग एकसारखा आहे काय, तर साडेआठ आला होता इथं, इथं किती आला आहे ते बघून घेऊयात आपण. आता इथं बघा पावणे नऊ आलेला आहे बघा. तर त्या असा हे जर नाही कट केला तर मग काखेतला भाग कमी जास्त होतो, मग काखेत घोळ येतो किंवा मग काखेतली फिटिंग करते वेळेस आपल्याला अडचण येऊ शकते. तर हे आपल्याला भाग काय करायचा आहे, कट करायचा आहे. आता बघा मी जेवढी रेष ओढली तेवढाच भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही पार्ट आपल्याला कट करायचे आहेत. त्यानंतर आता हे झाला काखेतले भाग एकसारखे. आता काय करूयात आपण, परत एकदा चेक करून घेऊयात. आता इथं शोल्डर जोडायचं आहे आपल्याला. तर शोल्डर जोडते वेळेस काय चेकिंग करायची बघा. आता आपल्याला हे या पार्टला हा पार्ट जोडायचा आहे. मग काय करायचं, ग मागचा गळा आहे तिथं आपल्याला हा पार्ट ठेवायचा असा बरोबर तंतोतंत, आणि एक्स्ट्राची कटिंग आहे ती करून घ्यायची. बघा आता इथं काखेमध्ये थोडासा मागचा पार्ट जास्त वाटतोय तर तो मी अशा प्रकारे कट करून घेते.
ही जर कटिंग तुम्ही व्यवस्थित केली तर तुम्हाला फिटिंगला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आता हे समोरचा भाग आहे थोडासा जास्त असतो तर तो मी तसा सोडून देते. आता बघा इथं पण थोडासा भाग जास्त आहे शोल्डर जोडते वेळेस, तर तो आपल्याला कट करायचा आहे. आणि क आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. आता शोल्डर जोडते वेळेस काय करायचं आहे बघा, मागचा पार्ट पण मी दुसरा पार्ट पण मी जोडून घेते, पहिले चेकिंग करून घेते. आता ही आपल्याला इथं हुक लावायची पट्टी आहे ती आपल्याला सोडून द्यायची, कारण ती आपल्या फिटिंगमध्ये नसते. आणि मग आपल्याला पार्टची चेकिंग करून घ्यायची. मग आता इथं पण शोल्डरचा थोडासा भाग जास्त निघतो, तसाच मी पहिला जसा कट केला तसाच कट करून घेते हा पण. जसा मागचा पार्ट थोडासा कट केला तसाच आता हाही पार्ट थोडासा कट करायचा आहे, कारण हे जास्त दिसतोय फिटिंगमध्ये. आणि आता आपण दोन्ही शोल्डर जोडायला घेऊयात. तर शोल्डर जोडते वेळेस आता काय करायचं बघा, शोल्डर आता गळ्याच्या साईडला थोडासा जास्त कपडा जोडायचा, म्हणजे उतरणार नाही. आणि इथं पण दोन शिलाई मारून घ्यायच्या. आता हे पिनअप लावलेले मी काढून घेते, परत एक एक शिलाई मारून घेते. आता बाही जोडते वेळेस आता आपल्याला राहिली बाही जोडायची. तर बाही जोडते वेळेस काय करायचं, आता हे जो शोल्डरचा भाग आहे बघा, आता दोन्ही पार्ट आपले एकसारखे झालेले आहेत. आणि आता इथं आपण दाबटीप टाकून घेऊयात गळ्याच्या साईडला. बाही जोडते वेळेस आता आपल्याला शोल्डर चेकिंग करायची आहे परत एकदा. दोन्ही याला दाबटीप टाकून घेतली मी. पायपिंग केली असती ते दाबटीप टाकायची गरज पडली नसती, डायरेक्ट पायपिंग आली असती. आता इथं शोल्डर कमी जास्त झालेला आहे बघा, तर तोही थोडा थोडा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे सगळे पार्ट. आता इथं बाही, तर बाहीची मी समोरचा भाग कट केलेला नव्हता, मच्छी कट काढलेला नव्हता, तर तो मी काढते. तर तो काढते वेळेस काय करायचं की जर एका साईडला तुम्ही जॉईंट लावलेला असेल बाहीला, तर तुम्ही हा जॉईंट समोरच्या भागाला यावा म्हणून समोरच्या साईडला मच्छी कट काढून घ्या, म्हणजे तो मच्छी कट काढल्यामुळे समोरचा भाग आपल्याला समोर जोडला जाईल आणि तो जॉईंट आहे तो समोरच्या भागाला काखेमध्ये येऊन जाईल, तो दिसणार नाही जास्त. तर इथं पाव इंचाच्या अंतरावरती मच्छी कट काढायचा आहे मला. तर बरोबर मध्यभागी एक टिक मार्क केली, त्यानंतर दोन इंचावर एक टिक मार्क करून अशा प्रकारे बाहीला आकार द्यायचा आणि हा मच्छी कट काढून घ्यायचा. हा समोरचा भाग तसाच जॉईंटचा आता हाही समोरचा भाग आला. आता आपण जोडायला घेऊयात शोल्डर. शोल्डर जोडल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, बाहीला अशी चेकिंग करून घ्यायची, म्हणजे दोन्ही पार्ट आपले एकसारखे येतील बाहीचे. कमी पडली तर थोडासा भाग आपला सोडून द्यायचा, पण बाही एकसारखी आली पाहिजे, म्हणजे शोल्डरला बरोबर मध्यभाग आला पाहिजे बाहीचा, नाहीतर काय होतं बाही फिरते आणि मग आपली फि फिटिंग पूर्ण चुकून जाते. आता इथं थोडासा बाहीचा भाग उरलेला आहे तो कट करून घेते. दुसराही भाग तशाच प्रकारे जोडून घ्यायचा. बघा बरोबर एकसारखी आलेली आहे बाही, दोन्ही भाग एकसारखे आलेले आहे जोडते वेळेस, अशी फिरली नाही पाहिजे बाही. तर इथं दंडघेर टाकायचा आहे मला आणि दोन इंच शिलाई मार्जिन आणि उरलेला भाग आता कट करून घ्यायचा. आता दुसरा भागही मी तशाच प्रकारे जोडून घेते. दोन्ही भाग जोडल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, आता फिटिंग करायची. तर त्या अगोदर बघा दोन्ही बाह्या एकसारख्या आलेल्या आहेत का ते, नसतील आल्या तर थोडंफार कट करून आतमध्ये शिलाई मारून घ्यायची. आता एकसारखे आलेले आहेत. आता शेवटची आपल्याला फिटिंगची आपल्याला ही टीप मारून घ्यायची. पहिले सरळ भागाला शिलाई मारून नंतर हा भाग उलट करून मग फिटिंगची आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आता ही जास्त कपडा फिटिंगमध्ये येऊ नये म्हणून मी थोडा थोडा कट करून घेतलेला आहे. दोन्ही बाजू आता आपल्याला ह्या शिवून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला फिटिंगची मार्किंग करून घ्यायची आहे.
अशा या बारीक सारीक गोष्टीकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुमचा ब्लाऊज कधीच बिघडणार नाही आणि फिटिंग पण एकसारखी येईल. आता इथे दोन्ही काखा एकसारख्या झालेल्या आहेत, म्हणजे काकेतला पण भाग आपला खालीवरी होणार नाही. आता आपल्याला कमरेची फिटिंग पहिले मार्किंग करून घेऊयात आपण. पहिले कंबर चेक करून घ्यायची आणि उरलेला भाग आता आपल्याला असा मार्क करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याचे चार भाग करून मग फिटिंग करून घ्यायची. बघा आता इथं आठ इंच आला आहे, म्हणजे दोन इंचावर आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची. आता बाहीला पण दोन इंच शिलाई मार्जिन सोडलेली होती आपण. आता इथं दोन इंचावर मार्किंग करते मी. त्यानंतर छातीचा भाग तो चौथा भाग घ्यायचा. तर इथं चौतीस इंचाची छाती आहे म्हणून मी साडेआठ इंचावर मार्किंग केली आणि तर तुम्हाला इथं दाखवते अशा प्रकारे आपल्याला फिटिंग करून घ्यायची ती मार्किंग करून. इथं पण बाराचा दंडघेर होता तर सहा इंचावर मार्किंग आली पाहिजे आणि ती मार्किंग आता या फिटिंगच्या मार्किंगला आपल्याला जोडून घ्यायची आणि अशा प्रकारे आपल्याला आता इथं शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्याही प्रकारे आपल्या दुसऱ्याही साईडला आपल्याला अशाच प्रकारे शिलाई मार्जिन घ्यायची आहे. जशी पहिल्या साईडला आपण मार्किंग केली तशीच आपल्याला इथंही मार्किंग करून घ्यायची. इथं आता जी आपली हुकाला घरपट्टी केली आपण ती सोडून मग मार्किंग करून घ्यायची, म्हणजे जी आपली फिटिंगची मेन मार्किंग आहे तिथेच जाईल. तर सहाचा दंडघेर. अशा प्रकारे ब्लाऊजची आपली फी फिटिंग झालेली आहे. अशा जर बारीक सारीक गोष्टी तुम्ही जर लक्षात घेऊन फिटिंग केली तर तुमची ही फिटिंग कधीच चुकणार नाही आणि ब्लाऊज पण एकदम व्यवस्थित परफेक्ट बसेल. इथं चार शिलाई मारून घ्यायच्या आणि ब्लाऊज आपला कंप्लीट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी माझ्या ब्लाऊजची फिटिंग करून घेत असते.
व्हिडिओ कसा वाटला यावरती मला कमेंट करून सांगा. नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, काखेतला जो भाग आपण जॉईंट केलेला होता तो किती छोट्या प्रकारे दिसतोय आपल्याला आणि काखेतले पण दोन्ही भाग एकसारखे आलेले आहेत आणि फिनिशिंग पहा किती सुंदर आलेली आहे ब्लाऊजला. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.